आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 151वी जयंती. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरातील शाहू समाधी स्थळ येथे सर्व शाहू प्रेमींनी एकत्र येत अभिवादन केला. तसेच ऐतिहासिक दसरा चौक येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांनी अभिवादन केला. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार जयंत आसगावकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि महानगरपालिका के मंजुलक्ष्मी आदी उपस्थित होते.